हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Impervious. Imperviousच्या मराठीत अर्थ अछिद्र, अच्छेद्य, अक्लेद्य, अप्रवेश्य, पक्के, निबिड, ज्यातून पाणी इत्यादी द्रव्य पाझरू शकत नाही असा, ज्यावर कशाचाही परिणाम होत नाही असा, हेकट, आडमुठा, न जुमानणारा, निर्विकार, निर्लिप्त, जाडकातडीचा किंवा हळवा नसलेला होत आहे. Imperviousला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He was completely impervious to criticism. दुसरा वाक्य आहे, His boots are impervious to water. तिसरा वाक्य आहे, She was impervious to his charms. चौथा वाक्य आहे, This material is impervious to gases and liquids. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.